सुमारास अ, घटना घडलेल्या आहे गोळीबाराची. नेमकी ही घटना काय आहे, कुठे घडली आणि अ, कोण मयत आहे?
काल रात्री निंबस कॅफेच्या समोर अ, रात्री एक वीस ते दीड वाजताच्या सुमारास अ, घटना घडलेली आहे. त्याच्यात अविनाश राजू भुसारी, वय वर्ष अठ्ठावीस वर्ष, यांच्यावर अ, चार लोक दोन गाड्यावर आले, तर त्यांनी फायरिंग करून त्याच्यावर पळून गेलेले आहेत. तर त्यामध्ये अ, मयत याच्या डोक्याला, छातीला आणि गळ्याला वगैरे मार लागून त्याच्यात अ, होकार्ट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करताना त्याचं निधन झालेलं आहे.
अ, किती अ,
क- कुठल्या वादातून हे घडलं काही कळलं कारण आरोपीचं काही हे लागतं का?
अद्याप तो याच्या कारणाचा छडा लागलेला नाही, पण अ, जे मयत आहेत यांच्या चुलत भावा आणि हिरणवार गँग अ, याच्यात काहीतरी वैमनस्य आहे जुनं. तर त्याच्यात अ, बंटी हिरणवार याच्या भावाचा एक अ, खापरखेडा इथे मर्डर झाला होता. तर अ, त्याच्यामुळे ती थोडीशी त्याला किनार वाटत आहे.
सर, अ, जे आरोपी आहेत ते यालाच मारायला आले होते की आणखी कोणाला अ, मारायचा होता? कारण तुम्ही सांगताय की अ, जो मृतक आहे त्याचा या सगळ्या वादाशी काही संबंध नव्हता.
नाही, मृतक हा आपला त्याचं रेस्टॉरंट आहे, अ, सोशा रेस्टॉरंट नावाचं. अ, त्याचा तसा काही संबंध नव्हता त्याच्यासोबत.
आरोपीचं काही पत्ता, कुठून आले, काय आले, गाडीचे सीसीटीव्ही काय मिळालं, सुगावा लागला का सर?
अ, त्याचा तपास चालू आहे. आता D B D B team वगैरे आपली शोध घेण्याकामी अधिकारी आणि अ, दोन डी बी टीम आपण अ, हद्दीत रवाना केलेले आहेत, तर ते तपास करणं चालू आहे.
किती राऊंड फायर करण्यात आले होते? म्हणजे घटनास्थळावर आपल्याला किती एम
आपल्याला सहा पुंगळ्या मिळालेल्या आहेत तिथे घटनास्थळावर.